नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. तुमच्या आमच्या सर्वांच्या घरी पेन तर असतातच, परंतु आपण पेन संपला की तो टाकून देतो, त्याचा काही यूज करत नाहीत. आज आपण या संपलेल्या पेनचा घरामध्ये भरपूर असे उपयोग कशा पद्धतीने आपण त्याचा उपयोग करू शकतो ते आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. परंतु आपण या पेनपासून अतिशय सोप्या पद्धतीने सुंदर असं कपाट देखील बनवणार आहोत, जे की तुम्हाला भरपूर कपडे ठेवण्यासाठी कामी येऊ शकतं. तर कपाट हे सर्वांच्याच घरी असतं, परंतु त्यामध्ये भरपूर आपल्याकडे कपडे असतात आणि त्यामध्ये कपडे ठेवण्यासाठी जागा अपुरी पडत असते. तर आज आपण या पेनपासून अतिशय सुंदर असं कपाट बनवणार आहोत, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास आपल्या मित्रपरिवारास व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांचा देखील या ठिकाणी फायदा होऊ शकेल. तर चला सुरुवात करूया आपल्या या व्हिडिओला. तर या ठिकाणी आपली पहिली टिप्स होते ती म्हणजे पेनच्या टोपणसाठी. पेन म्हटलं की त्याला टोपण तर असतात, पेन संपला की आपण टोपणासहित पेनसुद्धा फेकून देतो. तर बघा, आज आपण या टोपणचा रोजच्या कामामध्ये आपला कसा फायदा होऊ शकेल ते या ठिकाणी बघतोय. तर बघा, मी या ठिकाणी काही पेनचं टोपण घेतलेलं आहे. तुम्ही एक दोन कितीही तुम्हाला जितके वाटेल तितके पेनचे टोपण तुम्ही घेऊ शकतात. तर बघा, आपल्याला या ठिकाणी हे जे पेनचं टोपण आहे ते अजिबात फेकून द्यायचं नाही आहे. तर पेनच्या टोपणला मी या ठिकाणी खालच्या साईडने म्हणजे जो ज्या ठिकाणी ते अडकवायचं असतं त्याच्या एक्झॅक्ट समोरच्या बाजूने डबल साईड टेप लावलेला आहे. आता डबल साईडचा वरचा जो भाग आहे टेपचा तो या ठिकाणी मी काढून घेत आहे. आता याचा वापर कसा करायचा ते आपण बघूया. तर बघा, आता हा डबल साईडचा वरचा भाग मी ते काढून घेतला आहे. आता याला तुम्ही कुठेही अडकून ठेवू शकतात, म्हणजे चिटकवू शकतात. तर बघा, मी या ठिकाणी दरवाजाला चिटकवत आहे. तुम्ही हवं तर तुमचं जे बोर्ड असेल, इलेक्ट्रिक बोर्ड, स्विच बोर्ड, त्या ठिकाणी देखील तुम्ही याला अडकवू शकतात. आणि बघा, आपण इमर्जन्सीमध्ये कुठेही घराच्या बाहेर जातो किंवा आतमध्ये येतो आणि चावी कुठं ठेवतो, छोटे छोटे चाव्या आपल्याकडे असतात, ते आपल्याला सुद्धा लक्षात राहत नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही चावी अडकवण्याचं जे होल्डर आहे ते या टोपणपासून अगदी आरामात तयार करू शकतात. तसेच किचनमध्ये तुम्ही काही चमचे वगैरे अडकवण्यासाठी देखील याचा वापर अगदी आरामात करू शकतात. आणि हो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, कारण मी रोज भरपूर असे नवनवीन युजफुल व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करत असते, जे की तुमच्या रोजच्या कामामध्ये खूप कामी येणारे असतात. तर बघा, अगदी सोप्या पद्धतीने आपण याला तयार केलेला आहे, कुठलाही जास्त काही खर्च वगैरे करण्याची गरज नाही आहे. त्यानंतरची दुसरी टिप्स होते ती म्हणजे पेनच्या टोपणसाठीच आहे. तर बघा, मी काही पेनचे टोपण या ठिकाणी गोळा करून ठेवलेले आहे. आता याचा वापर कसा करायचा ते आपण बघूया. तर बघा, आपल्या घरामध्ये म्हणजे आपण तर कपडे भरपूर धुतलेले असतात आणि सध्या एवढं वारं राहतं की आपण प्रत्येक कपड्यांना वेगवेगळा चिमटा तर काही लावू शकत नाही. एकाला लावला की दुसऱ्याला अपुरा पडतो, असे भरपूर चिमटे आपल्याकडे नसतात, कारण छोटे छोटे भरपूर कपडे आपल्याकडे असतात. तर अशा वेळेस जर तुमच्याकडे कपडे जास्त असेल आणि चिमटे अपुरे पडत असेल तर त्यावेळेस तुम्ही हे जे पेनचं टोपण आहे ते अशा पद्धतीने कपड्यांना लावू शकतात. अगदी इझी आपण त्याला लावू शकतो. आणि बघा, चिमट्यांपेक्षाही जास्त पॅक हे पेनच्या टोपणमुळे हे जे कपडे आहे ते पॅक लटकतात, अजिबात निघत नाहीत. आता सध्या एवढं वारं चालू असतं की कपडे कितीही आपण पॅक चिमट्याने लावली तरीही ते उडून जातात, कारण एवढं वारं सध्या चालू आहे. तर बघा, अशा पद्धतीने जर तुम्ही पेनच्या टोपणचा वापर केला तर नक्कीच तुमचं कपडे वाळवण्याचं जे काम आहे ते सोपं होईल. I hope की तुम्हाला ही ट्रिक नक्की आवडली असेल. प्लीज आपल्या मित्रपरिवारास नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांचा देखील भरपूर मोठा असा फायदा होऊ शकेल. आणि हा व्हिडिओ कुठल्या गावातून बघताय ते सुद्धा मला एका छोट्याशा कमेंटमध्ये नक्की कळवा. त्यानंतरची आपली दुसरी आणि महत्त्वाची टिप्स होते ती म्हणजे कपडे ठेवण्यासाठीचं ऑर्गनायझर म्हणजे कपाट आपण या ठिकाणी बनवणार आहोत, ते पण फक्त एका जुन्या पेनपासून. हो मित्रांनो, आज आपण फक्त मी एका पेनचा वापर करून कशाप्रकारे कपडे ठेवण्यासाठीचं जे ऑर्गनायझर आहे ते तयार करू शकतो तेच आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर बघा, अगदी सोपी आहे आणि सुंदर देखील आहे. तर अशा प्रकारे आपल्याला एखादा पेन घ्यायचा आहे ज्याला की दोघं वरचा आणि खालचा दोघंही जे पार्ट आहे ते खोलता येतात. अशा प्रकारचे पोंगळी टाईपचे पेन असतात ते आपल्याला घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला एक दोरी या ठिकाणी लागणार आहे. तर बघा, अशी कडकवाली जी दोरी असते ती आपल्याला घ्यायची आहे. जी मी प्लॅस्टिकची जी दोरी असते अशी प्लॅस्टिकमध्ये येते ती दोरी या ठिकाणी घेतलेली आहे. आता याचा अतिशय सुंदर असा वापर आपण कशा पद्धतीने करू शकतो ते आज आपण बघूया. तर बघा, मी जो दोरीचा जो सेंटर आहे त्या ठिकाणी आपल्याला अशा प्रकारे गाठ तयार करून घ्यायची आहे. एक गाठ मारली तरीही चालेल. आणि बघा, जे दोरीचे दोघंही टोकं आहे मी जड वस्तू त्या गाठवरती ठेवलेली आहे. आता जे दोरीचे दोघं जे टोकं आहे ते आपल्याला असे सेपरेट ठेवायचे आहे. आता मी या ठिकाणी जवळपास 3 ते 4 पेन घेतलेले आहे जे की संपलेले आहे. आता आपण काय करतो, पेन संपलं की टाकून देतो. तर अशा पद्धतीने जर तुम्ही ते साचून ठेवले तर नक्कीच तुमचा खूप फायदा होईल. आता बघा, एक साईडचं जे टोक आहे दोरीचं ते पेनमधून अशा प्रकारे आपल्याला टाकायचं आहे आणि खेचायचं आहे. त्यानंतर दुसऱ्या साईडचं जे टोक दोरीचं टोक आहे ते दुसऱ्या साईडने टाकून आपल्याला बाहेर असं खेचून घ्यायचं आहे. तर बघा, दोघंही जे साईडचे जे टोकं आहे ते दोरीचे मी पेनमध्ये ॲड केलेले आहे. आता तुम्हाला जितकं पाहिजे तितकं याला कमी जास्त करू शकतात, वरती खाली अगदी आरामात करता येते. तर बघा, जसं तुम्हाला ज्या ठिकाणी ॲडजस्ट करायचं आहे पेनला त्या ठिकाणी तुम्ही ॲडजस्ट करू शकतात. खाली वरती अगदी इझिली तुम्ही याला घेऊ शकतात, काहीच अवघड नाही आहे. सेम याच पद्धतीने दुसरे देखील पेन जे आहे ते आपल्याला या दोरीमध्ये टाकायचे आहे. तर बघा, मी दुसरा देखील पेन तुम्हाला यामध्ये टाकून दाखवत आहे, जेणेकरून तुम्हाला ते व्यवस्थित समजेल. कारण भरपूर जणांच्या कमेंट येतात की खूप कन्फ्युजन होतं, म्हणजे तुम्ही जे सांगतात ते व्यवस्थित समजत नाही, खूप कन्फ्युजन होतं. त्यामुळे मी तुम्हाला अजून हे पेन जे आहे ते व्यवस्थित दोरीमध्ये ॲड करून दाखवत आहे. तर बघा, दोघंही पेन मी व्यवस्थित ॲड केलेले आहे. आता जितके पाहिजे तितके तुम्ही पेन जे आहे ते या दोरीमध्ये टाकू शकतात आणि अगदी इझिली ते टाकता देखील येतात, काहीच अवघड नाही आहे. आणि जिथे पाहिजे तुम्ही त्या ठिकाणी याला खाली वर करू शकतात. तर बघा, जेवढे काही पेन माझ्याकडे आहे तेवढे पण पेन मी या ठिकाणी या दोरीमध्ये ॲड करत आहे. आता आपण जसं की कपडे म्हटलं की भरपूर कपडे आपण खरेदी करत असतो आणि कपाटामध्ये देखील आपल्याकडे जागा नसते. आपण नवीन कपडे तर कपाटामध्ये ठेवतो, परंतु हे डेली यूजचे जे कपडे असतात ते ठेवायचे कुठे हा खूप मोठा प्रश्न असतो. तर त्यावेळेस तुम्ही असे नॅपकिन ठेवण्यासाठी अंडर पॅन्ट बनेल किंवा असं भरपूर वस्तू म्हणजे लहान मुलांचे छोटे छोटे जे कपडे असतात ते ठेवण्यासाठी, सॉक्स ठेवण्यासाठी असा भरपूर म्हणजे भरपूर वेगवेगळ्या प्रकारे तुम्ही याचा वापर करू शकतात. तर बघा, मी काही कपडे घेतलेले आहे, याचा रिझल्ट देखील मी तुम्हाला व्यवस्थित दाखवत आहे. याला वरती एखाद्या कुठल्याही खेळाला तुम्ही टांगून ठेवू शकतात, ते सुद्धा मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी व्यवस्थित दाखवणार आहे. तर बघा, काही लहान मुलांचे कपडे होते माझ्याकडे, ते मी यावरती तुम्हाला ठेवून दाखवत आहे. अशा पद्धतीने तुम्ही सॉक्स ठेवू शकतात, अंडर पॅन्ट, बनियन, डेली यूजचे कपडे देखील तुम्ही अगदी आरामात यामध्ये ठेवू शकतात. आणि बघा, रिझल्ट अगदी तुमच्यासमोर आहे. अगदी सोप्या पद्धतीने तयार तर केलेलंच आहे, परंतु खूप मजबूत आहे, आपल्या खूप कामी येऊ शकतात. जे कोणी रेंटवरती राहतात, रूमवरती राहतात, त्यांच्याकडे पुरेशी जागा नसते, कपाट वगैरे नसते, तर त्यांच्यासाठी ही ट्रिक खूप कामी येणारी आहे. तर बघा, अशा प्रकारे तुम्ही भरपूर जे कपडे आहे ते या प्रकारे ठेवू शकतात. अगदी सोप्या पद्धतीने तयार केलेला आहे, काहीच अवघड नाही आहे. आणि बघा, पेनचाच वापर आपण या ठिकाणी केलेला आहे. यामध्ये तुम्ही एका ठिकाणी दोन कपडे देखील ठेवू शकतात. आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल, युजफुल वाटला असेल तर प्लीज एक छोटूसा लाईक करायला विसरू नका, कारण तुमच्या एका लाईकमुळे खूप जास्त मोटिवेशन मिळत असतं. आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारामध्ये किंवा नातेवाईकांपर्यंत नक्की पाठवा, जेणेकरून त्यांची देखील भरपूर पैशांची बचत होईल आणि त्यांचा देखील भरपूर मोठा असा फायदा होऊ शकेल. अगदी टाकाऊपासून टिकाऊ वस्तू आपण तयार केलेली आहे, ती पण फ्री ऑफ कॉस्टमध्ये आणि दिसायला तर खूप सुंदर आहे. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.